नमस्कार फ्रेंड्स, सातबारा किचन आणि बरंच काही या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. कवयित्री बहिणाबाई चौधरी म्हणजे जगण्याचं तत्त्वज्ञान समृद्ध करणारे ज्ञानपीठ. त्यांच्या मन वढाय वढाय, अरे खोप्यामधी खोपा, अरे संसार संसार या प्रसिद्ध असलेल्या आणि संगीतबद्ध झालेल्या गाण्यांनी मराठी काव्य समृद्ध केले आहे. जीवनाचे सार अहिराणीसारख्या बोलीभाषेत ओवी वृत्तांत गुंफून सहजपणे हे तत्त्वज्ञान जनसमुदायाला सांगणारे एक विद्यापीठ म्हणजे बहिणाबाई चौधरीच्या रूपाने मराठी साहित्याला मिळाले. बहिणाबाईंचे वाङ्मयीन व्यक्तिमत्व हे घर, गाव आणि शेत या अनुभव विश्वाच्या मर्यादेतून साकारलेले दिसते. आपल्याच कक्षेतील जीवनाची परिभाषा त्यांनी अत्यंत समरसून मांडली आहे. जे जगल्या, जे अनुभवलं, जे पाहिलं तेच सूक्ष्मपणे त्यांच्या काव्याने स्वीकारलं आहे. यातून बहिणाबाईच्या काव्याची शाश्वत मूल्ये जोपासली गेली आहेत. अशाच शेत या अनुभव विश्वातून घेतलेले काव्य आपण सादर करणार आहोत. हे काव्य आहे देव अजब गारोडी. ऐकूया तर. धरतीच्या कुशीमधी बिय बियान निजली, वरे पसरली माटी जशी शाल पांघरली. धरतीच्या कुशीमधी बिय बियान निजली, वरे पसरली माटी जशी शाल पांघरली. बिय टरारे भुईत सर्वे कोंब आले वरे, शहारल शेत जस अंगावरती शहारे. बिय टरारे भुईत सर्वे कोंब आले वरे, शहारल शेत जस अंगावरती शहारे. ऊन वाऱ्याशी खेळता एका एका कोंबातून परगटले दोन पान जसे हात जोडीसन. ऊन वाऱ्याशी खेळता एका एका कोंबातून परगटले दोन पान जसे हात जोडीसन. टाया वाजवती पान दंग देवाच्या भजनी जसे करती कारोण्या.
होऊ दे रे आबादानी. टाळ्या वाजवती पान, दंग देवाच्या भजनी, जसे करती कारोन्या, होऊ दे रे आबादानी. दिसा मासा होय वाढ, रोप झाली आता मोठी, आला पिकाले बहर, झाली शेतामधी दाटी. दिसा मासा होय वाढ, रोप झाली आता मोठी, आला पिकाले बहर, झाली शेतामधी दाटी. कसे वाऱ्याने डोलती, दाणे आले गाडी गाडी, दैव गेले रे उघडी, देव अजब गारोडी. कसे वाऱ्याने डोलती, दाणे आले गाडी गाडी, दैव गेले रे उघडी, देव अजब गारोडी, देव अजब गारोडी.